नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवत आहे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक होता हा, आणि हा केक होता वन के जीचा आणि थीम होती unicorn थीम. तर यासाठी मी पहिला स्पॉन्ज बनवून घेतला, त्याला तीन लेअरमध्ये कटिंग करून घेतलं आहे. सोकिंगसाठी यूज केलेलं आहे मी स्ट्रॉबेरीचं क्रश आहे, ते पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्या पाण्याने सोकिंग केलेली आहे. आणि आपण फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे स्ट्रॉबेरीचं क्रश. आणि असा माझा क्रम्बल कोट रेडी झालेला आहे. क्रम्बल कोट रेडी झाल्यानंतर मी केक दहा ते पंधरा मिनटासाठी सेट करायला ठेवून देते आणि नंतर मी फायनल कोटिंग करते. तर फायनल कोटिंग करण्यासाठी मी यूज केलेली आहे पिंक कलरची क्रीम, एकदम लाईट बेबी पिंक कलरचं तयार करून घेतलेली आहे क्रीम. आणि ती अशी वरती मी टॉपला लावून घेतली, नंतर साईडला अशी स्प्रेड करून घेतली. आणि माझी तर याचं कवरिंग झालेलं आहे फायनल कोटिंगचं. आणि मग मी त्याला स्क्रॅपरने करणार आहे साईडला डिझाईन. तर साईडला डिझाईन करून घेतल्यानंतर मी टॉपर तयार करून घेतलेले होते, फॉन्डंटचे बटरफ्लाय तयार करून घेतलेले होते आणि पेपर टॉपर होता एक unicorn आणि वरती लावायचं होतं मला रेनबोचं. तर मी असं बटरफ्लायचे टॉपर्स तयार करण्यासाठी पिंक कलरचं फॉन्डंट तयार करून घेतलं, नंतर त्याला असं रोल करून घेतलं आणि फॉन्डंटचे जे कटर्स येतात बटरफ्लायचे त्याने मी कटिंग करून घेतले बटरफ्लाय. आणि आता आपण करूयात क-, केकचं डेकोरेशन. तर डेकोरेशन करण्यासाठी मी पहिलं लावून घेतलेलं आहे वरती रेनबो, नंतर मग मी one ninety five nozzle use करून केलेले आहेत. मी वरती थोडे एम्बोज असे मोदक शेप करून घेतलेले आहेत क-, क्रीमचे आणि त्याला लावून घेतलेले आहेत बटरफ्लाय आणि नंतर लावून घेतलेलं आहे आपलं unicornचं टॉपर. आणि साईडला लावून घेतलेले आहेत केकला मी स्टारचे स्प्रिंकल आणि थोडे कलरिंग स्प्रिंकल. तर अशा प्रकारे आपला केक रेडी झालेला आहे. तुम्हाला कसं वाटला केक? तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.